नमस्कार, News Shahi मध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता जवळजवळ कोल्हापूर ते राधानगरी या राज्यमार्गावरती असून इथून खिंडी व्हरवडे एक 100-200 किलोमीटरवरती आहे. विषय असा असा आहे की हा पूर्णपणे घाट असल्या कारणामुळे येथील काही हे जो वळण आहे या वळणावरती आतापर्यंत जवळजवळ 15 ते 20 अपघात, मोठे भीषण अपघात असं झालेले आहेत. त्या ठिकाणी काही लोकांना जीव सुद्धा गमवावा लागलेला आहे. काल रात्री 10:30च्या दरम्यान वाळूचा ट्रक पूर्ण अति वेगाने असल्या कारणामुळे त्याला रस्ता पूर्णपणे व्यवस्थित दिसला नसला नाही. तर रिफ्लेक्टर होते, शासनाने लावले होते, ते रिफ्लेक्टर देखील काही लोकांनी किंवा गावकऱ्यांनी इथली नासधूस केल्यामुळे ट्रकवाल्यांना, वाहनवाल्यांना इथले रिफ्लेक्टर दिसत नाही, त्यामुळे रस्ता पुढील समोर न दिसल्या कारणाने अनेक अपघात इथे होतात. आज कालही 10:30 वाजता अपघात झाला आणि मोठा भीषण अपघात झाला. सांगण्याचं कारण असं आहे की वाहन जे असतात इथून जवळजवळ घाट चालू होतो तो जवळजवळ 2 ते 3 किलोमीटरवरती पूर्ण घसरत असल्यामुळे लोक आणि वाहनधारक न्यूट्रल येतात, त्यामुळे काही अपघात होण्याची सुद्धा शक्यता असते. या ठिकाणी जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरवरती फराळे कारखाना देखील आहे आणि फराळे कारखान्यातून ऊस उतरून येत असताना ट्रॅक्टर ही वाहनधारक सुद्धा न्यूट्रल असल्यामुळे ती लोक पूर्ण स्पीड आणि मोठे मोठे गाणी लावून येत असतात. त्यामुळे इथून ह्या रस्त्यावरती सकाळी ह्या गावातील लोक चालण्यासाठी किंवा काही लोक या ठिकाणी शेतीच्या कामासाठी जात असतात, त्यामुळे त्यांना देखील हा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ड्रायव्हर लोकांना किंवा वाहनधारकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी न्यूट्रल येण्यापेक्षा आणि गाणे जे तुम्ही ट्रॅक्टरवरती जी गाणी लावतात ती पूर्णपणे बंद करावी, हीच त्या कारखानदारांना एक सांगण्याची सूचित या गावकऱ्यांनी केलेली आहे. दुसरी गोष्ट, ह्या कटड्याची संरक्षित कटडा जो आहे हा संरक्षित कटडा अजून देखील एक 2 ते 3 फुटांना वाढवण्याची मागणी ह्या गावकऱ्यांनी केलेली आहे, कारण आतापर्यंत जवळजवळ 15 ते 20 अपघात या ठिकाणी झालेले आहेत. आपल्यासोबत काही इथे गावकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण विचारणार आहोत की कशा पद्धतीने इथं अपघात आता ह्यापर्यंत अपघात झालेले आहेत आणि ह्यो अपघात कशा पद्धतीने झालेला आहे. 2 ते 3 वर्षापूर्वी ह्याच वळणावरती अनेक अपघात झाले, त्यामुळे अनेक लोकांना इथं प्रवाशांना जीव गमवावा लागलेला आहे. काल 10:30 वाजता वाळूने भरलेला ट्रक सुद्धा या ठिकाणी पलटी झाला. जवळजवळ 20 फूट खाली कोसळल्यामुळे त्या वाहन चालकाला अत्यंत गंभीर स्वरूपात लागलेला आहे. त्यांना प्राथमिक उपचारासाठी CPR मध्ये दाखल केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी काही गावकरी आहेत, त्यांना विचारू की या पाठीमागे देखील अपघात कशा पद्धतीने झालेत आणि कशामुळे होतात या ठिकाणी.
आता काय झालंय, रस्त्यावर वाहनांची गर्दी खूप झालेली आहे. रस्ते जुने आहेत तेवढेच आहेत आणि वाहनांची संख्या खूप वाढली आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आता इकडे जो फराळी कारखाना आहे, त्या फराळी कारखान्यावर येणारे जे ट्रॅक्टर आहेत ते ट्रॅक्टर बंद बंद करून येतात तिथून आणि एवढे ते भरधाव असतात की त्यांना ते आवरत सुद्धा नाहीत. त्यात रस्त्यावर रिफ्लेक्टर नाहीत, दिशादर्शक फलक नाहीत आणि त्यामुळे वाहनांना वळणांचा इथल्या अंदाज येत नाही आणि असंख्य असे अपघात या रस्त्यावर व्हायला लागलेले आहेत. या कटड्याची जर उंची बघितली तुम्ही तर किती उंची आहे बघा. या कटड्याची उंची सुद्धा वाढवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी होईल.
तुम्ही गावकऱ्यांच्याकडून काय मागणी असेल शासनाकडे?
आता ह्या कटड्याची उंची आहे, म्हणजे ह्या रस्त्याला जे कटडे आहेत या सगळ्याच कटड्यांची उंची वाढवणं गरजेचं आहे.
कमीत कमी 8 फूट तरी वाढायला पाहिजे.
आता
किती
8-9 फूट तरी वाढायला पाहिजे कटडा.
संरक्षण कटडा वाढवण्याची गरज
आता संरक्षण कटडा आहे, आता 1.5 फुटाचाच आहे फक्त.
आता जे नवीन रस्ते झाल्यात या रस्त्यांच्या जर पुलांची उंची जर बघितली, सगळी कुठलेही रस्ता घ्या, ह्या पुलांची उंची ही रस्त्याच्या लेवलमध्येच आहे. कटड्यांची उंची, ही कटड्यांची उंची कमीत कमी 10 फूट तरी पाहिजे, तर हे अपघात थांबतील.
तर वाहनधारकांना काय सांगाल तुम्ही? इथून लोक काय फरारी काय न्यूट्रल लोक येतात किंवा त्यामुळे सुद्धा अपघात होण्याची शक्यता आहे.
त्या कारखान्याच्या लोकांनी त्या ट्रॅक्टरवाल्यांना सूचना द्यायला पाहिजे, तुम्ही इथून जो रस्ता जाणार आहे तर अगदी म्हणजे गर्दी एवढी रस्त्याला आता आहे, तिकडचा करूळ घाट बंद आहे, त्यामुळे सगळ्या वाहनांची वाहतूक इकडूनच चालू आहे. त्यामुळे वाहनं म्हणजे अगदी त्या NH 4 ला जशी गर्दी आहे तशी गर्दी या रस्त्याला आहे. त्यामुळे त्या कारखान्याच्या प्रशासनाने त्यांना सांगायला पाहिजे.
News Shahi channel हे तुम्हाला एक सर्वसामान्यांचं चॅनल आहे. शेतकऱ्यापासून ते कष्टकऱ्यापर्यंत हे चॅनल आपल्याला रोज रोज आपल्या अपडेट देत असतं. म्हणून ह्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.